आयुक्त साहेब,
तिला मिळालीच पाहिजे.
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 आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, आयुक्त साहेब,
तिला मिळालीच पाहिजे. तिला मिळालीच पाहिजे. तिला मिळालीच पाहिजे.
आयुक्त.
असोसिएशनचा अध्यक्ष रामभाऊ दुधाळ. मागील त्याच्या अगोदर जे शहरामध्ये टॉयलेट होते जुने, ते दुरुस्त करण्यासाठी एक शासनानं तीन आपलं महापालिकेच्या बोर्डामध्ये ठराव करून तीन कोटी रुपये मंजूर केले होते आणि कार्यारंभ आदेश देऊन काम सुरू झालेले होते. त्यापैकी दोन कोटी दहा लाख पेमेंट त्या त्यावेळेस दिलं गेलं. नंतर एक दोन तीन वर्षे पेंडिंग पडले प्रोसेसमध्ये आणून, त्याच्यानंतर एक पंचवीस लाख रुपये पेमेंट परत दिलं गेलं आणि आता एक पंचावन्न लाख रुपये पेंडिंग आहेत. तर ते बिलं तातडीने मिळावे, कार्योत्तर मान्यतेसाठी पेंडिंग आहेत, तरी आयुक्त साहेबांनी कार्योत्तर मान्यता देऊन लवकरात लवकर बिलं अदा करण्यात यावी.
कार्यक्रमासाठी लवकरात लवकर मान्यता देऊन
व तसेच काय माझे छोटे मोठे मक्तेदारांनी बँक लोन काढून कुणाकडून घर या दिल्लीवाले म्हणे मक्तेदार आहेत, त्यांनी स्वतःचं घर गहाण ठेवून वीस लाख रुपये काढलेत, तरी त्याचे पैसे अदा करण्यात यावे. आयुक्त साहेबांना परत एकदा आमची विनंती आहे, बिलं देऊन आम्हाला मुक्त करण्यात यावं व पुढील उपासमारीची वेळ आमची टाळावी.
साहेबांनी तात्काळ ह्याच्यावर लक्ष घालून आमचे जे बिलं थकबाकी राहिलेले थोडके बिलं आहे त्या बिलांना कार्यक्रम मान्यता देऊन आयुक्त साहेबांनी आम्हाला बिलं अदा करण्यात यावं लवकरात लवकर. अन्यथा बिलं नाही मिळाल्यास तर आम्ही शेवटी अम आत्मदहन आयुक्त साहेबांनी कॅबिन समोर करणार.
संजय लक्ष्मण दिल्लीवाले, मी सब कॉन्ट्रॅक्टर. मी व्याजाने घर घाणोट घेऊन मी वीस लाख रुपये काढून काम केलेलं आहे. आता व्याज भरून भरून मी थकलो आहे. आता शाळा चालू झालेली आहे, माझं घर परिवार आहे, ल- मुलीचे लग्न आहे, व्याज भरायला माझे पैसे नाही आहे माझ्याकडं. अगर लवकरात लवकर नाही नाही भेटला तर मी आत्मदहन करणार महापालिकेसमोर.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.